हा, टाळ्यांच्या आवाजात स्वागत करायचंय. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे भारत माता की. सर्व रहिवाशांना, बा- लहान थोर मंडळींना, सर्वांना पुन्हा एकदा विनंती करतो की ज्यांना आपलं मनोगत व्यक्त करायचं असेल तर त्यांनी पुढे येऊन आपलं मनोगत व्यक्त करावं. प्रजासत्ताक दिन असे दोन कार्यक्रम आपण आवर्जून करत आहोत, कारण या देशाचं आणि आपल्या परिसरामध्ये म्हणजे आपल्या बिल्डिंगमध्ये आपण जे राहतो त्या सर्वांनी एकत्र येऊन या देशाच्या झेंड्याखाली मानवंदना देऊन त्याचा आपल्याला स्वाभिमान गर्व करायचा आहे. म्हणूनच आपण दोन हजार तीन सालामध्ये आपण हा उपक्रम राबला आणि आपण या कार्यक्रमाला सर्व आवर्जून उपस्थित राहतात आणि आजपर्यंत आपण पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी असे दोन्ही कार्यक्रम आपण या कॉम्प्लेक्समध्ये करत आहोत. त्याच्या पाठीमागचा उद्देशच हा होता की आपण सर्वांनी एकत्र यावं आणि या एकत्र आल्यानंतर आपले एकमेकाचे विचार आपल्या उपस्थित असलेल्या सर्वांच्या समोर मांडावेत. आपल्या परिसरामधील काही घटना असतील किंवा विषय असतील त्यातून आपल्याला काहीतरी बोध द्यायचा असेल तर त्याच्यासाठी आपण येऊन समोर येऊन आपलं मनोगत व्यक्त करायचं हाच पाठीमागचा उद्देश होता आणि म्हणूनच दरवर्षी हा कार्यक्रम आपण साजरा करतोय. या कार्यक्रमामध्ये ज्यांना आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे त्याने नावं द्यायचे किंवा काव्य करायचे असेल तर त्याने आपलं पुढे येऊन आपलं नाव द्यावं.
I study in second B class. My topic is India. India is my country. India is a beautiful country. India is a peaceful country. I I proud of my country. I love my country very much. Thank you.
रंगाचा आभाळी आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडवला. नमस्कार, माझे नाव आरोही जितेंद्र जाधव. तुम्हा सर्वांना आजच्या या मंगल दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आपल्या मातृभूमीच्या स्वातंत्र्य दिनासाठी ज्या थोर वीरांनी आपल्या प्राणाची आहुती दिली त्यांना माझे कोटी कोटी प्रणाम. आज पंधरा ऑगस्ट म्हणजेच भारताचा स्वातंत्र्य दिन आहे. आजचा दिवस म्हणजे आपण सर्व भारतीयांसाठी आनंदाचा दिवस आहे. महात्मा गांधी, जवाहरलाल नेहरू, लोकमान्य टिळक, नेताजी सुभाषचंद्र बोस, भगतसिंग अशा थोर पुरुषांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी आपण जीवन समर्पित केले. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपल्या देशाला ब्रिटिना ब्रिटिशांपासून स्वातंत्र्य मिळाले. Thank you. Jai Hind, Jai Bharat.
किंवा येण्याची सूट घेतली आणि मग शेवटी प्रत्येकाच्या अडचणी कन्सिडर करून फक्त राहिले ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या हे. आणि त्यांनी संपूर्ण जगाच्या विविध घटनांचा अभ्यास करून देशाचे स्वा शासन, ब्रिटिशांचे शासन किंवा पोर्तुगीजाचे सा शासन कशा प्रकारे चाललं याची तुम्हाला कल्पना नाही. त्याच्या अगोदर.